विजयी भव आयुर्वेदची औषधी आता मिळणार जवळच्याच मेडिकलमध्ये. पिंपल्स, वांग, डोळ्याखालील काळी वर्तुळे, फंगल इन्फेक्शन अशा त्वचेच्या आजारांनी आपण त्रस्त आहात का? तर मग विजयी भव आयुर्वेदची रमा कॅप्सूल्स आजच मेडिकलमधून मागवा आणि हो, याबरोबरच डॅन्ड्रफ पासून मिळवा अगदी कायमची मुक्तता. तर मग आजपासूनच डॅन्ड्रफ फ्री कॅप्सूल सुद्धा वापरा. संपर्क.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Kadegaon तालुक्यातील चिंचणी वांगी येथील गेली अनेक वर्षे महाशिवरात्रीला अखंडित सुरू असणारी श्री रामलिंग रथोत्सव यात्रा ही महाराष्ट्रभर खप असणाऱ्या सुप्रसिद्ध अशा महालक्ष्मी दिनदर्शिकेमध्ये समाविष्ट करण्यात आली आहे. यासाठी विशेष सहकार्य माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांचे लाभले असल्याचे कैलासवासी पै महादेव महाडिक मेमोरियल फाउंडेशनचे अध्यक्ष अभिजित महाडिक यांनी सांगितले. यावेळी चिंचणीतील श्रीराम मंदिरात श्री रामलिंग रथोत्सव यात्राची महालक्ष्मी दिनदर्शिकेत नोंद केलेल्या कॅलेंडरचे प्रकाशित विशेषतः महिलांच्या हस्ते करण्यात आले. सोनहिरा परिसरातील सर्व रामभक्त तसेच चिंचणी ग्रामपंचायत यांच्या विशेष प्रयत्नांनी अभिजित महाडिक मित्रमंडळी यांच्या संकल्पनेने तरुण सहकारी यांच्या पुढाकाराने 2024 सालच्या दिनदर्शिकेमध्ये यात्रेचा उल्लेख व्हावा यासाठी विशेष प्रयत्न करण्यात आला. चिंचणी गावाचं नावलौकिक वाढवणारी ही अभिमानास्पद नोंद उल्लेखनीय आहे. यासाठी गावातील सर्व रामभक्त मिळून माननीय आमदार पृथ्वीराज देशमुख बाबा यांचा सत्कार करणार असल्याचे अभिजित महाडिक यांनी पुढे सांगितले. येणारी पुढील 2024 सालातील यात्रा ही 9 मार्च शके माघ कृष्ण 14 महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी असून मोठ्या उत्साहात साजरी करणार असल्याचे असे गावातील सर्व रामभक्तांनी सांगितले. Laxman Patil, 7 Star News, Vita.